डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. संगमनेर शहरातील बसस्थानकासमोर ऐश्वर्या पॅलेस या ठिकाणी नऊ नंबर गाळ्यामध्ये मौनगिरी पशु औषधालय दालनाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते या दालनाचं उद्घाटन झालं. ऋषिकेश संजय खुळे, नंदकिशोर बाळासाहेब टोरपे आणि संतोष साहेबराव अरगडे यांच्या चौथ्या शाखेचा शुभारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये इथं पार पडला. तालुक्यात दूध उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर आहेत. आपल्या जनावरांसाठी लागणारी सर्व प्रकारची औषधं या मौनगिरी पशु औषधालयात उपलब्ध करून दिली गेली आहेत. शेतकऱ्यांना अगदी स्वस्त दरामध्ये ही औषधं मिळणार आहेत, अशी माहिती मौनगिरी औषधालयाचे संचालक नंदकिशोर टोरपे, ऋषिकेश खुळे आणि संतोष अरगडे यांनी दिली. यावेळी आमदार अमोल खताळ यांनीही मौनगिरी पशु औषधालयाला शुभेच्छा दिल्यात.
कोपरगाव, येवला, सिन्नर तालुक्यातील दूध उत्पादकांच्या भव्य प्रतिसादानंतर आता आम्ही मौनगिरी पशु औषधालयाची चौथी शाखा संगमनेर शहरात सुरू करत आहोत. या शाखेचा शुभारंभ आज माननीय आमदार अमोलदादा खताळ साहेब आणि राजनदादा शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आलेला आहे. या शाखेद्वारे आम्ही संगमनेर तालुक्यातील दूध उत्पादकांच्या सेवेसाठी तत्पर आहोत. देशी विदेशी जनावरांची औषधं योग्य दरात संगमनेर तालुक्यातील दूध उत्पादक बांधवांना मिळावा या आशेने आम्ही ही शाखा सुरू केलेली आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी आम्हाला सेवेची संधी द्यावी ही नम्र विनंती.
आज आपल्या संगमनेर येथे मौनगिरी पशु औषधालय या नवीन पशु औषधालयाच्या शाखा क्रमांक चारचं उद्घाटन संपन्न झालं असून या फर्मचे ऋषिकेश खोळे, नंद किशोर टोरपे, संतोष अरगडे यांनी संगमनेर येथे चौथी शाखा सुरू केली आहे. त्याबद्दल त्या सर्वांचं मी खूप अभिनंदन करतो. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
याप्रसंगी राजनदादा शिंदे यांनी मौनगिरी औषधालयाला आणि संचालकांना शुभेच्छा दिल्या. तर खुळे परिवार, टोरपे परिवार आणि अरगडे परिवार तसेच नातलग मित्र परिवार मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी हजर होता. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Kopargaon. Angiography, angioplasty आणि बायपास सर्जरी मोफत. त्याचबरोबर सर्व प्रकारचे O P D case paper free. चारशे रुपयात सोनोग्राफी आणि शंभर रुपयात एक्स रे. लॅब तपासणीवर पन्नास टक्केपर्यंत आणि औषधींवर वीस टक्केपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.